पुण्यातल्या रुबी हॉस्पिटलमध्ये एका नवजात मुलीचा मृत्यू झाला आणि हा मृत्यू केवळ नोटाबंदीच्या निर्णयामुळे झाला असल्याचा आरोप Radhakrishna Vikhe Patil यांनी केलेला आहे आणि सोबतच रुबी हॉस्पिटलच्या सर्व मान्यता आणि सवलती रद्द करून संबंधितांवरती गुन्हा दाखल करा अशी मागणीही त्यांनी केली आहे. रुबी हॉस्पिटलच्या प्रशासनानं नव्या नोटांसाठी अडवणूक केल्यामुळे काही दिवसांच्या आम्रपालीचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईक करतात. दरम्यान नवीन नोटांसाठी रुग्णांची अडवणूक करू नये असे आदेश आता मुख्यमंत्र्यांच्या वतीनं दिले गेले आहेत.
पुण्यामध्ये रुबी हॉलमध्ये एका मुलाचा उपचाराच्या करता हॉस्पिटलनी काही जाचकाठी घातल्या, पैसे उपलब्ध नाही आहेत, बँक पैसे देत नाही, म्हणून त्या दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आज रुबी हॉलवर ताबडतोब सरकारनं गुन्हा दाखल केला पाहिजे. राजीव गांधी दिवा योजने जीवा जीवनदायी योजनेमध्ये त्या हॉस्पिटलचं नाव असेल तर ते रद्द केलं पाहिजे. आणि सरकार म्हणून जे काही मग सवलती केंद्र सरकारच्या एम्प्लॉईज करता किंवा राज्य सरकारच्या एम्प्लॉईज करता ई एस I hospital म्हणून आपण जी मान्यता त्याच्यातून जी सवलत मिळते किंवा रिम्बर्समेंट मिळते खाजगी दवाखान्यातून त्या अशा रुग्णांना, अशा जर सवलती सरकारनं काढून घेतल्या तर मला वाटतं सगळे जे रुग्णालय हे आपोआप जागेवर येतील.